जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. हे बघा, पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. वर्ष लक्षात घ्यायचे आहे. दोन नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? महू, मध्य प्रदेश या ठिकाणी. तीन नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? रामजी. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? भीमाबाई. पाच नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते? रमाबाई. आणि सहा नंबरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विवाह कधी झाला? तर एकोणीसशे पाचमध्ये. तर प्रश्न असाही येतो की सात नंबर प्रश्नामध्ये बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वयाच्या कितव्या वर्षी विवाहबद्ध झाले? तर चौदाव्या वर्षी. आठ नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे तेरामध्ये कोणत्या पदवीसाठी पात्र ठरले? तर बी ए या पदवीसाठी पात्र ठरलेले होते आणि त्यांनी ही पदवी इंग्रजी व पार्शियन या भाषेमध्ये घेतलेली होती. नऊ नंबर प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षणासाठी कोणत्या देशात गेले? अमेरिका देशात. दहा नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती कोणी दिली? सयाजीराव गायकवाड हे बडोद्याचे राजे होते, यांनी दिलेली होती त्यांना शिष्यवृत्ती. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचे कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एम ए पदवी कोठून मिळवली? कोलंबिया विद्यापीठ विद्यापीठामधून एकोणीसशे पंधरा साली. आणि बारा नंबरचा प्रश्न बघा, बारा नंबरचा प्रश्न, एम ए प्रबंधाचे शीर्षक काय होते? प्राचीन भारतातील व्यापार. तेरा नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पी एच डी पदवी कधी मिळाली? एकोणीसशे सोळा साली. चौदा नंबर प्रश्न, एम एस सी पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोठून मिळवली? लंडन विद्यापीठ एकोणीसशे एकवीस साली. डी एस सी पदवी कशावर आधारित होती? प्रॉब्लेम ऑफ रुपी एकोणीसशे तेवीस साली मिळालेली होती त्यांना. हे बघा, डी एस सी पदवी लक्षात घ्यायचे, प्रॉब्लेम ऑफ रुपी. आणि सोळा नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक कधी सुरू केले? एकोणीसशे वीस साली. एकोणीसशे वीस साली त्यांनी हे पाक्षिक सुरू केलेलं होतं, मूकनायक. सतरा नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या परिषदेत एकोणीसशे वीसमध्ये भाग घेतला? अस्पृश्यता निवारण परिषद.
अठरा नंबर, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केली? एकोणीसशे चोवीस. बहिष्कृत भारत हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी सुरू केले? एकोणीसशे सत्तावीस. वीस नंबरचा प्रश्न, चवदार तळ्याचा सत्याग्रह कधी झाला? एकोणीसशे सत्तावीस. मनुस्मृती दहन कधी केले? एकोणीसशे सत्तावीस. हे बघा या ठिकाणी आपण हे बघा एकोणीस नंबरच्या प्रश्नापासून बघा, बहिष्कृत भारत हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी सुरू केले? ते एकोणीसशे सत्तावीस. परत चवदार तळ्याचा सत्याग्रह एकोणीसशे सत्तावीस आणि मनुस्मृतीचे दहन एकोणीसशे सत्तावीस, हे तीन वर्ष लक्षात ठेवायचे आहेत. हे बघा एकाच वर्षामध्ये त्यांनी तीन गोष्टी केलेल्या आहेत. पाक्षिक बहिष्कृत भारत हे पाक्षिक त्यांनी सुरू केलेलं आहे. तसंच चवदार तळ्याचा सत्याग्रहसुद्धा त्यांनी केलेला आहे आणि मनुस्मृती दहनसुद्धा त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बावीस नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये कधी प्राध्यापक म्हणून काम केले? तर एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी त्यांनी केलेलं होतं. काळाराम मंदिर सत्याग्रह कधी झाला? एकोणीसशे तीस. एकोणीसशे तीस या साली त्यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला होता आणि एकोणीसशे सत्तावीस साली चवदार त तळ्याचा सत्याग्रह त्यांनी केलेला होता. चोवीस नंबर बघा, समता वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी सुरू केले? एकोणीसशे अठ्ठावीस. जनता हे वृत्तपत्र कधी सुरू केले? एकोणीसशे तीस. पुणे करार कधी झाला? एकोणीसशे बत्तीसमध्ये. काळाराम मंदिर सर्वांसाठी कधी सुरू करण्यात आले? तर एकोणीसशे छत्तीस या साली करण्यात आले होतं. आणि स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कधी झाली हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एकोणीसशे छत्तीस साली झालेली होती. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कधी झाली? एकोणीसशे बेचाळीस. पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंचेचाळीस. आणि एकतीस नंबरचा प्रश्न आहे, सिद्धार्थ कॉलेजची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधी केली? तर एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षी केलेली होती. बत्तीस नंबर प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मुंबई विधिमंडळ मंडळावर नियुक्ती कधी झाली? एकोणीसशे सत्तावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री कधी झाले? एकोणीसशे बेचाळीस या वर्षी. चौतीस नंबर, भारताचे कायदा मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी नियुक्त झाले? एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी झाले होते. आणि पस्तीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा यासाठी बघा, Hindu code bill doctor Babasaheb Ambedkar यांनी कधी सादर केले? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी सादर केलेलं होतं. छत्तीस नंबरचा प्रश्न, हिंदू कोड बिल नाकारल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केले? तर कायदा मंत्री पदाचा राजीनामा या ठिकाणी त्यांनी दिलेला होता. सदतीस नंबर, धर्मांतराची घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोठे केली? येवला या ठिकाणी केली होती एकोणीसशे पस्तीस या वर्षी. अडतीस नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रत्यक्ष धर्मांतर कधी व कोठे झाले? नागपूर, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न.
एकोणचाळीस नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई यांचे निधन कधी झाले? एकोणीसशे पस्तीस या साली. चाळीस नंबरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दुसरा विवाह कोणी आणि कधी केला? हे बा शारदा कबीर आणि एकोणीसशे एकोणपन्नास या साली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाला गुरु मानत? तर गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले. मूकनायक पाक्षिकावर कोणाच्या वचनांचा उल्लेख होता? संत तुकाराम महाराजांच्या. बहिष्कृत भारत पाक्षिकावर कोणाच्या वचनांचा उल्लेख होता? संत ज्ञानेश्वर. हे बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांना जसं समाजातून बहिष्कृत करण्यात आलेलं होतं तर त्या नावावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता. चौवेचाळीस नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणत्या विशेष उपाध्या प्राप्त जा आहेत? आधुनिक मनु, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. पंचेचाळीस नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन कधी झाले? सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. शेहेचाळीस नंबर, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले? Doctor Babasaheb Ambedkar. Who were Shudras हे पुस्तक कोणी लिहिले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले. हे बघा, आता जेवढे पुस्तकं आहेत ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. The untouchables हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. परत अजून पु पुढचं बघा, बुद्ध अँड his धम्म हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहे. रिडर्स इन हिंदुइझम हे सुद्धा त्यांचे पुस्तक आहे. आणि शेवटचा प्रश्न, स्टेट्स अँड मा मायनॉरिटीज हे पुस्तक कोणाचे आहे? तर ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. मित्रांनो, मायनर मायनर प्रश्न या ठिकाणी मी तयार केलेले आहेत. हे बघा, प्रश्न वाचायला आणि पाठांतर करायला सोपं राहतं, म्हणून मी या पद्धतीचे व्हिडिओ नेहमी घेऊन देतो. तर हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या T C S I B P S परीक्षेत तसेच पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कंटेंट आल आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून द्या, म्हणजे तुमच्या इतर मित्रांनाही याचा फायदा होईल. तर चला भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.